मुलानी असं वागू नये कि शेवटी बापांनी म्हणावं काडी लावायला सुद्धा मला येऊ नकोस असं मुलानी वागू नये अशी उदाहरण बघितली आई बाप मला सांगतोस पेटवायला सुद्धा येऊ नकोस घरात पडून राहू वास आल्यानंतर म्युन्सिपालिटी उचलून येईल तुझा हात लागण्यापेक्षा तुझ तोंड न बघायला नको मुलाने असं वागू नाही आणि आई असं वागू नये कळलं आई सुद्धा मुलांच्या बाबतीत आपल्या सुनांच्या बाबतीत इतकी टोकाची भूमिका घेऊ नये हेही लक्षात घ्या एक महत्वाचं समतोल पुढे जातो तुम्हाला म्हण माहितीये टाळी एका हाताने वाचत नाही दोन्ही हाताने वाजते बर का आई वडिलांनी सुद्धा सुधा जेव्हा एखादी दुसरी मुलगी आपल्या घरात येते तेव्हा हेच समजावं आता इथून पुढे ही आपली मुलगी आहे म्हणून तुमच्या मुलीने स्कर्ट बाउज घातलेले चालतात पंजाबी घातलेले चालतात आणि सुनेला जाच का तुमच्या मुलीने घातलेले चालतात सगळेच घालतात तिला कॉलेज मध्ये असतं असत घातलं म्हणून कुठे घडलं आणि तिच्यापेक्षा एक वर्षाने लहान आहे सून नांदायला आलीस पदर घे नाही ते नीट कपडे कर एवढं कशा करता ठेवा म्हणजे तुमच्या घरात हे रामायण घडायचं नाही हे असलं रामायण घडायचं नाही पुढचं सांगू का हे रामायण इथपर्यंत महाभारत होईल पुढे काय होईल त्या रामायणाचं रूपांतर महाभारतात होईल म्हणून ही कथा शिकण्यासारखी आहे भरतासारखा मुलगा आपल्या आईचं काळ तोंड बघायला तयार नाही का याच्यात काय भरताचा दोष आहे तसे इथे अनेक असतील की जिथे मुलांचा दोष नसतो पण आई वडिलांचा दोष असतो इथे अनेक असतील की आई वडील सज्जन आहे आणि मुलांचा दोष असतो म्हणून दोघांनी नीट वागा एवढंच मला तुम्हाला सांगायचंय तरच संसार सुखाचा नाही तर काय उपयोग आहे अरे काय पैसे टक्के घेऊन बघितला आहे ते सगळं ठीक आहे शेवटी समाधान पैसा देत नाही एक सांगू का पैसा प्रतिष्ठा देतो आणि ज्ञानेश्वरी समाधान देते काय भागवत समाधान देत नाथांच रामायण वाक्यूच समाधान मिळतं बाकी काय प्रतिष्ठा मिळते वशिष्ठ येऊन या भर, आपण भरताचे मुन, पुत्र धर्माचे लक्षण निजवन बोलतो तुम्ही तचो घे वशिष्ठ सांगू लागले वशिष्ठा तुझक कै कै हरिके झाली रांड जळो तिचे काळे तोंड वनवासाचे पाखांड त्यासी वितंड वाढवेल कैकी केवळ पै नष्ट हे सांगतायत बाबा असं बोलू नकोस ते म्हणले ऐकोनी वशिष्ठ आचेवन भरित पडला मूर्छा पण दीर्घ पडले अरे म्हणे तू राज्यावर बस वशिष्ठा तुझ तो न म्हण किती पासी माझे मन अरे एकदा मी सांगितलं ना की मला राज्याभिषेक नको आहे वशिष्टा किती माझ मन पाशील रे आता कोण कोण मला किती दुःख देणार तुम्ही किती दुःख देणार आता अरे गुरुराया तू माझं मन पाहतोस माझी परीक्षा पाहतोस मला रामा इतकं जीवनामध्ये दुसरं काही प्रिय नाही आहे श्रीराम सांडोनी वरा जरी बैसोल अभिषेक मद्यपानी मात्र गमनी अतिविष्ट अरे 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 तुला सांगू वशिष्ट कुलगुरू अरे मी जर राज्यावर बसतो तो मात्र गमनी झालो मद्यपी झालो मनवनी चरणी ठेविला माथा एथोनी मागुती गुरुनाथा राजाभिषेकाची कथा मध सर्वथान पुसवी ऐकोनी भरिताचे वचन वशिष्ठ झाला सुखसंपन्न संपन्न हृदय धरिला लुंगणाती सज्ञान तुझ्या सवे घेऊन माता भेटी येईन मी रघुनाथा चल बाबा तुझ्या बरोबर मी रघुनाथाच्या भेटीला येतो सद्गुरु धाला सुप्रसन्न भरते निशान त्राटले कर संपूर्ण शीघ्रगमन गमन वनवासी झाल सगळ्यांना आनंद झाला दौंडी पिटली निशान ता मोठा छत्रपती राजा त्या निशाणाच्या खुणा हो, त्या निशाण पेटल्यावर हो कळलं सैम्य सज्ज करायचंय आणि सांगितलं निघाळा सगळे निघाले हो दर्शन उद्यमी उभय लोभी ठेवून मन निघाले जन सगळे निघाले वाणी सिद्ध केला पसारा सोने सोनार सोवनी सोनार जोशी हा जे जे होते ते, ते निघाले चालले आप पक्वान परवडी गवळी खिरारे थोप गवळी निघाले दूध घेऊन पुत्रा द्याव्या माता स्त्री पुत्रालागी निघे माता पुतण्यालागी धावे चुलता शिरगुनाथा पहावया सुतार शस्त्र कर रजू कर मार्गी विकार होईल अपार घेऊन या पायतणाचा भार हे आमच्या माऊलीच्या सोहळ्याबरोबर बघायला मिळत काय ज्ञानेश्वर महाराजांचा सोळा निघतो की नाही हे सगळे असतात बरोबर काय दुकानदार अमके तमके खम कोण नाही असं काही नाही जसं इथे राम निघाल सकुटुंब निघाले समस्त भाडे न मळे ते ता अर्थ एक निघा त्वरित दूर भरित अंतरला घरी रावण न राहे कोणी येती एरा एरा रुसो श्राम पहावयान येवया उल्हासणी सर्वांच्या अतिशय सर्व घरी कोणी राहायला तयार नाही हे म्हणतात तू कोणी म्हणतात म्हातारीला अगं तू म्हातारी घरी राह तुला चालता येणार नाही बस गप तुझ्यापेक्षा नीट चालील हा मला सांगू नको गप्पा तू रा तो रा काय मला ना म्हणतोस मग तुला राहिलं काय झालं तो राह निघाले तिजांचे संभार हवघे भाडे करू नेले गाडे <laughs> म्हणजे त्यावेळेला सुद्धा भाड्याच्या गाड्या मिळत होत्या <laughs> काय सगळे भाडे करू गाड्या विड्या झुपून ह बैलाच्या गाड्या घोड्याच्या गाड्या निघाल्या थाटून निघाले अपार नागवी चालले दिगंबर श्रीराम सुंदर पांढरा शुभ्र घोड्याचा रथ आणि त्याच्यावर भरत बसलेला आहे पालिके माजी वाऊनी कौसल्या सुमित्रा पालख्या घेतल्या आणि पालख्यामध्ये कैके कै आणि सुमित्रा दोघी बसलेल्या आहेत आ, फक्त जात नाही कोण कै कै जी निशेष तिथे झाले परम दुःख राम ना राव भरत हि दे काळे मुख केतिशय तिला वाईट वाटल भरत म्हणला येऊच नकोस येऊच नकोस काय हा रामाला तुझं दर्शन नाही पण तुझं भाग्य नाही की रामाचं दर्शन तुला व्हावं येऊच नाही आणि अतिशय दुःख वाटलं मग मग जरा कळू लागलं रामही गेला भरतही गेला एक सांगू का राम जसा गेला तसा त्याच्या मागे भाव पण गेला राम गेला त्याच्या मागे भाव ही गेला अहो रामाला मानत नाही याला का भाव म्हणावा का जेव्हा रामाबल मनामध्ये शंका निर्माण झाली तिथेच भाव त्याच्या मागे निघून गेला अतिरती महारती साठ शस्त्र भूपती सगळे निघाले कैसा राज लोभ दुर्गर सख्या बंधू पडिले वैर भरत सजुनिया भार श्रीराम मारू जातो इकडे काय झालं हे निघाले सगळे ह आणि चतुरंग सेना भार भारत चालिलात आले तीर देखो भरताचा भार थोर क्षोभला यमुनेच्या तीरावर सगळा हा मेळा उतरला सैन्य उतरलं गुहकाला वाटलं अरे म्हणे आता त्याच काही चुकलं नाही त्याला वाटलं जशी आई तसा बेटा काय जशी आई आहे तस पोरग आहे काही काही हुंडा दिला नाही म्हणून माया आई आणि मुलगा दोघी म्हणून जाळतात कळलं का ती घासल्या तळाम हा काडी लावतो की सध्या उदाहरण रोज घडत पेपर मध्ये सुद्धा रोज येत आहे तेव्हा इथे त्याच्यात ते वाचलं म्हणून काही नवीन आहे आयुष्यातला काही भाग नाही इथे तेच वाटलं ते जशी आई तसा मुलगा आता काय कशा करता निघाले बाप तर गेला कैसा राजर घर राग आला, आला भरताला अरे कसला राज लोभा कसला संपत्तीचा लोभा अरे गेला तर जाऊ दे निवांत राहिला तिथे तो चित्रकूट पर्वतावर आणि हा का निघाला जाऊन देत नाही म्हणे रामच खरा आमचा राजा त्याला जाऊन देत नाही सख्या बंधू पडिले वैर भरत सजोनी भार श्रीराम मा, रामचंद्रा मारुदातो माझा स्वामी रघुनाथ याचा कृपा हे विभांडिन भरत सैन्य समस्त छेदीन भरताला ठार करीन मांडून सबंध सैन्य खलास करून टाकेन श्रीराम माझा माता पिता माझा श्रीराम सद्गुरु निजात्मता त्याचा करावयागात सैतन ससैन्य जात असे भरत भरत धावला त्याचा घात करण्याकरता राम भक्त मी सत्य मी रामाचा मीठ करी ठेवला असे गंगा तिरी भरत येऊन कैशा परीत परतिरी उतरेल बघू कसा जातो परीकडे श्रीरामाच्या जा निज कार्या निशेष वेचिन जीवता भरता सांगती सैनिक उद्धा उद्धासी आले गुहक भरताला सैनिकांनी सांगितलं हो म्हणले महाराज हे सगळे लढण्याकरता आलेत शस्त्रास्त्र घेऊन राजा आणि माला रिशेस आम्ही परका झाला गुवक भरताला मोठ वाईट वाटलं अरे राजा गेला राम गेला बोल आमचा मांडली काय आणि तो सुद्धा आम्हाला परका झाला का काय झालं किती वाईट घडलं हे गुहक बाड ते किती आता भरत तो भरतच म्हणल्या गुहक मारतो म्हणतो तो पण याची किंमत काय अहो शेवटी रामाचा अंश होता तो एका क्षणात त्याला खलास करून टाकेन विचारे बोलीला भरत गुहकर रामाचा अत्याप्त त्याचा ने घेता व्रतांत युद्ध कदनार्थ बुद्धी कळलं का काय बुद्धी सुचली त्यांनी बाण घेतलाय त्यांनी तलवार उघडली आहे पण तस युद्ध करू नये म्हणून पहिल्यांदा दुसऱ्याची बाजू समजून घ्यावी आणि समजून घेतल्यानंतर आपली तलवार उपसली तर हरकत नाही पण आपण बाजू न समजून घेता जेव्हा तलवार उपसतो तेव्हा त्रास होतो तुमच्याकडे तलवारी नाहीत पण शब्दाच्या आहेत काय कृतीच्या आहेत नाही का त्या आपण एकमेकावर उपसल्याशिवाय राहतो का माझं म्हणणं जरूर पडलं तर जरूर उपसा पण काय घडलंय काय नाही नीट चौकशी किंवा आपल्या डोक्यात येईल ते खरून हा नाही का हा सासूने सांगितलं दूध तरी काय करणार दूध उतू दू गेलो होत सांडलं होतं होत ती म्हणली आणते का आतल्या खोली खोलीतून बाहेरच्या खोलीत आला एवढा वेळ ते म्हणले सासूबाई हा आणि बोलायला लागली फाड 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 फाट ती म्हणली ऐकून तरी या अह मागाशी दूर सांडलं आणि निम्मरांनी खाल्लं आणून देते की मी माझ्या तुमच्याच काय म्हटलं मी हा खरंच झाकून देत नसेल तर मग जा भांडायला खरंच टोप झाकून ठेवला आणि तुम्हाला देत नाही काढा तलवार भा पण सगळ्यांना बर वाटते काळा माझं म्हणणं काय नीट समजून तरी घ्या ना ती काय बोलते तू काय बोलतोय तुम्ही तु काय बोलताय सासू काय सासरा काय बाप काय मुलगा काय बहीण काय भाऊ काय शेजारी काय पाजारी काय हो जरा समजून घ्या नाही का समजून घेऊन तलवारी काढा पण न समजून घेता भरत भाव आहे तो म्हणतो ठीक आहे अरे याला हणायला काय वेळ लागतो पण जरा थोडस समजून घेऊ विचार करू सद्गुरुचा रुपाशी अतिउद्धाशी कारण अरे बाबा तुझ्या माझ्यात काय वैर अरे काय वैर वैर म्हणून काय विचारतोस आणखीन कसला वैर पाहिजे कसला वैर पाहिजे अरे माझा स्वामी माझा सद्गुरु श्री राम आहे त्याला तू मारायला निघालास हेच तुझं आमचं वैर ऐकून असा रथावर बसला होता हे शब्द ऐकल्या बरोबर असा कोलमडून खाली पडला भरत त्याला असं वाटलं काय माझ्या वाटणीला आलं काय माझ्या वाटणीला आलं अरे याला वाटावं मी मारायला निघालोय एका आईने इतकी चूक केली आणि जगाची माझ्याकडे बघायची दृष्टी सुद्धा पालटली किती दृष्टी पालटली आणि एवढा मोठा योद्धा रामाचा भाऊ रथावून खाली कोलमडून पडला रथावरी पडला भरत दुखे गडबडा लोळत वचने प्राणांत ओढवला भरत म्हणे गुहकासी वेगी कधी माझ्या रे गुहका तुझ म्हणणं बरोबर आहे ती तलवार आणि उडो माझं डोकं खरच आहे पापीच आहे मी का गेलो हे दुःख माझ्या वाटणीला का आलं रामाला सोडून विषयात अडकलो म्हणून तस विचार करा रामाला सोडून विषयात अडकाल तर हेच वाटणीला येईल सिद्धांत काय आहे रामाला सोडून विषयात अडकाल तर हे दुःख वाटणीला येईल